नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 जून 2025. मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये मान्सूनची व्याप्ती वाढणार आहे. आज राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय आपले, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा व तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ती माहिती देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 10 जून 2025. आज जर या ठिकाणी विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, कोकणपट्टीमध्ये व मराठवाड्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, नगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळतोय. या ठिकाणी मित्रांनो आपण बघू शकताय, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, पुणे, खेड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील पंढरपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. सांगली, सातारा या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कराड, वडूज, विटा या भागामध्ये देखील जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर व रात्री पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची संततधार ही आज आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, चिपळूण, गोरेगाव या भागामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मुंबई व आसपासच्या परिसरामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. रत्नागिरी, रायगड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीचा विचार केला तर आज या ठिकाणी दिवसभर आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, नाशिक तसेच नंदुरबार या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी केज, कळंब, बीड या ठिकाणी माजलगाव, परळी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. तसेच धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये देखील निलंगा, औसा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा मित्रांनो पाहायला मिळणार आहे. एकंदरीत मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय मित्रांनो. तसेच विदर्भामध्ये जर मित्रांनो पाहिलं तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती बघू शकता, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, एकंदरीत जर विदर्भाचा विचार केला तर अजूनही आपल्याला विदर्भामध्ये जास्त पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. या ठिकाणी 13 जून 2025 पासून विदर्भामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढणार आहे. त्याचा देखील आढावा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा आजचा जर विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्येच आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, उर्वरित महाराष्ट्रामध्ये देखील या ठिकाणी हवामान ढगाळ पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, 13 जून 2025 पासून संपूर्णच महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मध्यम जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. या संपूर्णच अपडेटचा आढावा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.